तोंडातून येणारा वास हा असा एक समस्या आहे की तुम्ही व्यक्तही करू शकत नाही. बरेच लोक त्यांच्या तोंडात खाणे किंवा पिणे करतात. वास येणाऱ्या लोकांना हे माहीत नसावे, पण ते त्यांच्या मनात गुदमरतात. त्यामुळे जर तुम्हीही दुर्गंधीचा बळी असाल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर rohan virani आणि मी तुम्हाला सांगतो की दुर्गंधी उपचारक्षम आहे. म्हणजे दुर्गंधी बरी होऊ शकते. बरेच लोक विचार करतात की दुर्गंधी कधीही बरी होणार नाही, ते काहीतरी उपचार करत राहतात. कधीकधी ते ते लपवायला मदत करतात, कधीकधी ते मांस जोडतात, कधीकधी ते असे हात ठेवून हसतात, पण हे करणे आवश्यक नाही. आम्ही 600पेक्षा जास्त रुग्णांचे दुर्गंधीचे उपचार केले आहेत आणि खूप चांगले परिणाम मिळाले आहेत जीभ पुनरुज्जीवन प्रक्रियेतून. आता आपण या प्रक्रियेबद्दल विचार करत राहू. व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसते की जिभेवर जाड थर तयार होतात. लेसरने त्यांना काढून टाकल्यास प्रभावी परिणाम मिळतात, सुमारे 60 ते 70%. याशिवाय बॅक्टेरिया जिभेवर अन्नाशी जलद संवाद साधतात. फक्त एका आठवड्यात ते तयार होत होते, ते पूर्णपणे नष्ट होतात. त्याचबरोबर आम्ही ओझोन थेरपी करतो, आम्ही अल्ट्रासॉनिक थेरपी करतो. यामुळे तोंडातील बॅक्टेरिया कमी होतात. ज्यांना दुर्गंधी आहे ते रुग्ण आम्हाला सांगतात की फक्त एका महिन्यात त्यांना तोंडात दुर्गंधी किंवा दुर्गंधी होती. ते 8 ते 9% म्हणजे तुम्ही फक्त 1 ते 1.5 महिन्यात दुर्गंधी पूर्णपणे दूर करू शकता. मग दुर्गंधीची भीती बाळगण्याची गरज नाही. जर तुम्हाला दुर्गंधीबद्दल अधिक माहिती हवी असेल तर मी अधिक व्हिडिओ बनवले आहेत, तुम्ही तेही पाहावे. जर तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर मी माझे नंबर ठेवले आहेत. मग कृपया मित्रांच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्ही दुर्गंधीसाठी काही उपचार केले आहेत का आणि ते काम केले नाहीत तर तुम्हाला काय करायचे आहे. आता जर तुम्हाला आमच्याकडून ऐकायचा कोणताही दुसरा विषय असेल तर कृपया तो कमेंट बॉक्समध्ये सोडा. पुढच्या वेळेपर्यंत खूप खूप धन्यवाद.